नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते की काव्या आता पार्थसाठी खूप साऱ्या गोष्टी करू लागलेली असते. तर मानिनीला हे पाहून खूप आनंद होतो आणि मानिनी डायरेक्टली तिला म्हणते, राग येणार नसेल तर एक प्रश्न विचारू का, तू पार्थच्या प्रेमात पडलीस की काय? तेव्हा काव्या म्हणते, काव्याने सुद्धा तितकंच क्लॅरिटीने उत्तर दिलेलं आहे. तर तिचं उत्तर काय आहे ते आता आपल्याला समजणारच आहे. काव्या म्हणते की हे बघा मानिनी काकू, पार्थ हे कोणतीही मुलगी त्यांच्या प्रेमात पडेल इतके छान आहेत पार्थ. मी काय कोणतीही मुलगी त्यांच्या प्रेमामध्ये पडेल. मी त्यांची काळजी करते कारण माझ्यामुळे त्यांना खूप त्रास सहन करावा लागला आहे आणि त्यांची होणारी ही अशी अवस्था मला पाहू शकत नाही मी. त्यामुळे मी त्यांना आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करते इतकंच आहे. कारण मी प्रेमात पडले हे त्याचं कारण असू शकत नाही, कारण मी प्रेमात पडलेली नाही आहे अजून तरी. त्यावरती मानिनी म्हणते, मानिनीला आता काव्याने इम्प्रेस केलेलं असतं.